कैलासवासी सौ सोनाबाई सुदाम कदम, राहणार भूड, तालुका Khanapur, जिल्हा Sangli यांचे आकस्मिक निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल National Gold and Silver Association सर्व संचालक केरळ, सोना गोल्ड उद्योग समूह, कदम परिवार तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ भूड. अंत्यविधी बुधवार दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता भूड येथे व रक्षा विसर्जन शुक्रवार दिनांक तेवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता भूड येथे होणार आहे.
आपलं Vita देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर Vita. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, Vita.
नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सुरुवातीपासूनच हिंदुत्वाची विचारधारा नसानसात भिनलेले माननीय अनिल शेठ पाटील यांनी अखिल भारतीय marathi व्यापारी संघाची स्थापना केल्यापासून देशभरातील गलाई बांधवाच्यात एक नवीन उर्मी आणि उत्साह दिसून आला. सबंध देशभर असोसिएशनच्या माध्यमातून शिवजयंती साजरी होत असताना नेलकरंजी गावचे सुपुत्र, गलाई व्यवसायात शून्यातून विश्वनिर्माण करणारे माननीय अंकुश शेठ खिलारे यांनीही असोसिएशनच्या वतीने हरियाणातील हिसार येथे भव्य दिव्य असा शिवजयंती सोहळा आयोजित करून तमाम देशभरातील गलाई बांधवांचे लक्ष वेधून घेतले. त्यांच्या महालक्ष्मी टन्स सेंटरचेही उद्घाटन या पवित्र दिवशी घेऊन त्यांनी एका नवीन व्यवसायाची मुहूर्तमेढ रोवली. शिवजयंतीच्या दिवशी सबंध देशभरातून गलाई बांधव, असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. सकाळी महालक्ष्मी टन सेंटरचे उद्घाटन झाले. पारंपरिकरित्या विधी झाला आणि उपस्थितांनी अल्पोपहाराचा लाभ घेतला. दुकानासमोर भव्य शामियाना उभारण्यात आला होता. त्यामध्ये छत्रपतींची हरियाणात बनवलेली आकर्षक प्रतिमाही उभारण्यात आली होती. गावाकडील प्रसिद्ध हलगी ताशावादकांनी उपस्थितांबरोबर हरियाणातील हिसारवासियांचे लक्ष वेधून घेतले.
येणाऱ्या मान्यवरांना हलगी ताशाच्या गजरात वाजत गाजत शामियान्यात आणले जात होते. अध्यक्ष अनिल पाटील, अंकुशेठ खिलारी हरियाणा महासचिव, शंकरशेठ पवार राष्ट्रीय महासचिव, दत्ताशेठ खंदारे, मान्य दीपेश शेठ देवकाते, भारत तात्या पाटील, शिवाजी सेठ तसेच तमाम गलाई बांधवांच्या उपस्थितीत छत्रपती शिवरायांची जयंती साजरी केली. प्रचंड जोश आणि उत्साहात प्रत्येकजण घोषणा देत होता. मान्य अंकुशेठ खिलारे हे अत्यंत मनमिळावे व्यक्तिमत्व असोसिएशनला मिळाल्याचे अध्यक्ष अनिल पाटील यांनी सांगितले. संपूर्ण हरियाणाची संघटना एक संघ ठेवण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. तसेच हा कार्यक्रम त्यांनी हिसार येथे घेऊन तमाम पदाधिकारी व गलाई बांधवांना एकत्र बोलावल्याने माननीय अंकुश शेठ खिलारी यांची मोठी चर्चा होत आहे. त्यांच्या या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या आयोजनाने हरियाणाबरोबर असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांची वज्रमूठ अधिक घट्टपणे बांधली गेली एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
ले भैया सामान लो, पूरा बंड डालते तुम को नहीं होगा लो भैया तुम को नहीं होगा, फिर अपने आप पकड़ लेगी। ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपुत्र देवतन धीमहि तन्नो लक्ष्मी स्वाहा। ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी स्वाहा। ओम नमः शिवाय स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा। ओम नमो भगवते वासुदेवाय स्वाहा।
गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या रायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानित जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा, शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर, हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज युवराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.